मुंबईत महामोर्चा, मनुवाद मुर्दाबादच्या घोषणांनी दुमदुमली सीएसटी. वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आंबेडकरवादी जनतेच्या महामोर्चाने मनुवाद्यांना चोख उत्तर देण्यात आले. मध्य प्रदेशमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मनुवाद्यांकडून अवमानकारक वक्तव्य करण्यात आले होते. या निषेधार्थ आणि संविधानिक मूल्यांच्या रक्षणासाठी हा एल्गार पुकारण्यात आला आहे. या महामोर्चाला मोठ्या प्रमाणात संविधान प्रेमींचा जनसागर उसळला होता. संविधान वाचवण्याची जबाबदारी ही फक्त आंबेडकरवाद्यांची नाही, तर संपूर्ण भारत देशातील नागरिकांची जबाबदारी आहे. आर एस एस आणि मनुवादी लोक सातत्याने बाबासाहेबांचा अवमान करतात, त्यामुळे समाजात द्वेष पसरवणाऱ्या आर एस एस आणि मनुवादी संघटनांवर बंदी घालावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मनुवाद मुर्दाबाद, संविधान जिंदाबाद अशा घोषणांनी सीएसटी परिसर दुमदुमला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत, त्यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य खपवून घेतले जाणार नाही. पोलीस आणि सरकारने आरोपींवर त्वरित कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
प्रामाणिक राहा, देशाची प्रामाणिक राहा. हा अन्याय, अत्याचार या देशातील शोषित, पीडित, अत्याचार पीडित आणि मायनॉरिटीज कदापि सहन करणार नाही. कारण जोपर्यंत हा अन्याय आणि अत्याचार चालू राहील, ही खदखद देखील चालू राहील. आम्हाला माहित आहे की केंद्र शासन कोणत्या पद्धतीने सत्तेवर आलेलं आहे, कोणत्या पद्धतीने महाराष्ट्र सरकारवर ही सत्तेवर आलेली आहे. हा लोकशाहीच्या आणि इलेक्ट्रल पॉलिटिक्सच्या, लोकशाहीच्या डेमोक्रेसीचा एक तमाशा बनलाय की काय, अशी भावना सर्वसामान्य नागरिकांमध्ये आज रुजत आहे. म्हणून आम्ही प्रत्येकाला सांगू इच्छितो, आम्ही हात जोडून विनंती करू इच्छितो, आमचा लढा हा बौद्धांचा नाही, हा आमचा लढा एखादा मातंगाचा नाही, हा आमचा लढा या देशातील खऱ्या अर्थाने देशप्रेमींचा आहे, सर्व संविधान प्रेमींचा आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांचा आहे आणि देशहितासाठी आहे. संविधान नसेल तर हा देश देखील नसेल, हे ध्यानात ठेवा. म्हणून आम्ही स्पष्टपणे सांगू इच्छितो, बाबांनो, तुमच्यासाठी, तुमच्या येणाऱ्या पिढ्यासाठी संविधानाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, संविधानासाठी लढा. बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण नंतर करू शकतो. म्हणून आज आम्ही मध्य प्रदेश सरकार आणि केंद्र सरकारचा जाहीर निषेध करून आम्ही अशी मागणी करतो, ताबडतोब संविधान आणि बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या त्या आतंकवादी आणि देशद्रोह्यांना ताबडतोब कारवाई करा, कडक कारवाई करा. कारण कडक कारवाई केल्यानंतर या देशात पुढे कुणाची हिंमत होणार नाही. बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेबांची प्रतिमा आणि संविधान कुणाचाही अपमान करण्याची हिंमत होणार नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा सांगू इच्छितो की बाबांनो, बाबासाहेबांची प्रतिमा असो किंवा संविधान असो, त्याच्या विरोधात जो कोणी अपमान करणार असेल त्याच्या विरोधात कडक कारवाई करा. जय भीम, जय भारत, जय संविधान.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा.
जय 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 भीम, जय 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 भीम.
अरे या भारत सरकार, या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? या टीव्हीच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून मोदी सरकार, अमित सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार या तिघांना पण युवकांच्या वतीने सांगतोय, या भारत या मुंबईचा आम्ही मणिपूर होऊ देणार नाही. जर मणिपूर झाला तर तुमचा श्रीलंका आणि बांगलादेश झाल्याशिवाय राहणार नाही. जिथे जिथे हे नेते आहेत त्यांच्या घराघरात जाऊन युवक हा जो जेनझी आहे हा तुमच्या घराघरात जाऊन तुमचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. ज्या ग्वाल्हेरच्या माणसाने, ज्या ग्वाल्हेरच्या मिश्राने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा अपमान केलेला आहे त्याला जर कडक शिक्षा, त्याला जर न्यायपालिकेने देशद्रोहाची शिक्षा जर केली नाही तर या मुंबईतला युवक गप्प बसणार नाही. तुम्हाला जर तुम्हाला बघायचं असेल तर काही दिवसातच तुम्हाला येणाऱ्या या नगरपालिकेमध्ये तुमचा जेनझी तुम्हाला तुमची सत्ता पालटून दाखवेल. या आंदोलनाच्या माध्यमातून मी सर्व युवकांना आवाहन करतो की मित्रांनो, हे जे जातीवादी सरकार आहे, हे जे आर एस एसचं सरकार आहे, या आर एस एसच्या सरकारला तुम्हाला इथल्या इथे धडा द्यावा लागेल. जर तुम्ही आज जागा झाला नाही तर या मुंबईचा मणिपूर करायला या सरकारला वेळ लागणार नाही. या मणिपूर या मुंबईचा मणिपूर होऊ द्यायचा नसेल तर देवेंद्र फडणवीस सरकार यांना सांगतोय, लवकरात लवकर तुमच्या केंद्रशासित सरकारनं सांगा ग्वाल्हेरच्या त्या माणसाला आत्ताच्या आत्ता आयुष्य आयुष्य ठेपाची सजा झाली पाहिजे, जन्मठेपाची सजा झाली पाहिजे.
जन्मडेप.
त्या मिश्राला, ज्या मिश्राला जर तुम्ही त्या गवईवर जर बूट फेकतानाच पकडलं नसतं तर आज हे प्रकरण झालं नसतं. जाणीवपूर्वक तुमची आर एस एस, जाणीवपूर्वक तुमची भाजपा अशा लोकांना मिठी चुरीसारखं मिठी गेम करते. अशा लोकांना पाठीशी घालून या भारतामध्ये, या मुंबईमध्ये जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जातीय तेढ निर्माण करताय. पण ही आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी लोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी आणि संविधानाला मानणारी ही कदापि होऊ देणार नाही.
जोपर्यंत आंबेडकरी चळवळ जिवंत आहे, संविधानाला मानणारी लोक जिवंत आहेत, तोपर्यंत या देशात जातीवाद चालणार नाही. Minority S C S T वर अत्याचार होऊ देणार नाही. लव- पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला जागा व्हायचं असेल तर लवकर जागे व्हा, अन्यथा या भारतात, या देशात बांगलादेश आणि श्रीलंकेमध्ये झालं ते मुंबईमध्ये होईल, हेच सांगतो आणि तेच सांगतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा जय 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 भीम, अरे जय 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 भीम. अरे बोल मेरे भाई, बोल मेरे भैया.
या संदर्भात शासन कुठलंही पावलं उचलत नाहीये. तुमचा हा रोष आज या ठिकाणी मुंबईमध्ये दिसतोय का?
हा जो रोष आहे हा शासनावर आहे आणि शासन जाणीवपूर्वक बीजेपी सरकार यांची जी मेंटॅलिटी आहे, मनुवादी मेंटॅलिटी आहे, यांना S C S T minority यांच्यावर जो पण काही अन्याय अत्याचार आहे तो करायचा आहे. यांना जाणीवपूर्वक या देशामध्ये विघातक, या देशामध्ये जातीवाद, जाती तेढ निर्माण करायचे. आपण जर पाहत असू, जेव्हापासून येथे मोदी सरकार आलेलं आहे, आर एस एस सरकार आलेलं आहे, विभागा विभागात तुम्ही जर पाहिलं असेल तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठे S C S T O B C वर अन्याय अत्याचार होताना दिसत आहे. जाणीवपूर्वक रिंगटोन असेल, जाणीवपूर्वक कुणाला ना कुणाला त्यांना मारायचं असेल, मग ते गोहत्याच्या माध्यमातून असेल किंवा त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना असेल, गवईंवर ते चप्पल फेकण्याची विटंबना असेल, जाणीवपूर्वक असे कांड वाढत चाललेले आहेत. मोदी सरकारला ही जो जातीवाद आहे, हा कंटिन्यू जातीवाद वाढवायचा आहे आणि या जातीवादाचं जर कोणी कारणीभूत असेल त्याच्या मागे फक्त आणि फक्त आर एस एस आहे. या आर एस एसला आम्ही इथे वाढू देणार नाही. या मोदी सरकारला आर एस एसचा अजेंडा पूर्ण करू देणार नाही.
या मोर्चाच्या माध्यमातून तुम्ही शासनाला काही अल्टिमेटम देणार आहात का मिश्रांवरती कारवाई करण्यासाठी किंवा काय सांगाल?
या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगू शकतो, आंबेडकरी जनता आज फक्त ही जनता काही काही संख्यांमध्ये आहे. हा पूर्ण मुंबईभर, महाराष्ट्रभर हा रान पेटू नये यासाठी लवकरात लवकर त्याला जन्मठेपेची सजा आणि जो अनिल मिश्रा आहे त्या अनिल मिश्राचं जे वकिली पत्र आहे ते पूर्ण कॅन्सल करण्यात यावं.
मुंबईचा मणिपूर होऊन देणार नाही असं तुम्ही म्हटलेलं आहे, नेमकं काय सांगाल, कसं तुम्ही हे विधान केलेलं आहे?
मणिपूरमध्ये ज्या पद्धतीने भाजपाने जाणीवपूर्वक दोन गुटांमध्ये, दोन जातींमध्ये जो तेढ निर्माण केला, तेच तेच भाजपा आज इथे मुंबईमध्ये करण्याचं इच्छुक होते. त्यांना जाणीवपूर्वक वेगवेगळ्या जातीमध्ये टाकून आपलं स्वतःचं जे भांडवल करायचं आहे, त्यांना ते दोन तीन जे भांडवलदार आहेत त्यांना ही सत्ता द्यायची आहे आणि त्या सत्तेवर आपला स्वतःचा मलिदा खायचा आहे. जातीच्या नावावर आजपर्यंत हिंदू खतरे में, हिंदू खतरे में, अहो तुमची सरकार आल्यावर हिंदू खतरे में, जेव्हा काँग्रेस सरकार होती तेव्हा हिंदू खतरे में नव्हती, आज तुमची हिंदू जेव्हा तुमची सरकार आली हिंदू खतरे में, याच्यावरूनच दिसून येतं की हे जी भाजपा आहे जाणीवपूर्वक तेढ निर्माण करते, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करते.
निवडणुका सुरू आहे, आचारसंहिता सुरू आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मतदान घेण्यासाठी घेतलं जातं, मात्र विटंबना होते तेव्हा कोणताही समाज किंवा पक्ष पुढे येत नाही. काय सांगाल?
निवडणूक किंवा कुठलाही प्रकार असेल, आम्हाला काही घेणं देणं नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांवर, संविधानावर जेव्हा जेव्हा हल्ला होईल तेव्हा हा आंबेडकरी समूह कुठल्याही पद्धतीने कुठल्या प्रकारची आम्ही काळजी करत नाही, कुठल्या प्रकारला आम्ही घाबरतही नाही. जर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानावर घाला होत असेल तर ही सगळी आंबेडकर चळवळ रस्त्यावर उतरेल.
तुम्ही असंही म्हटलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून सुद्धा जनजीचा किंवा आंबेडकरी समाजाचा रोष आहे सध्याच्या या प्रकरणासंदर्भात तो दिसून येईल.
जेनजीला जाणीवपूर्वक भाजपा सरकार जाती जातीमध्ये जाती जातीमध्ये वाटत आहेत. तर जेनजीला या माध्यमातून माझं आव्हान आहे, स्वतःची बुद्धी वापरा, स्वतःचा स्वतःचा विकास, बुद्धीचा विकास करून आपण या अशा जातीवादी सरकारला पुढे करू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे आणि विरोध प्रदर्शन करत आहे. त्या संदर्भात ग्वाल्हेर या ठिकाणी मिश्रांनी विटंबना केलेली आहे.
संपूर्ण संविधानवादी ह्या देशातले सर्वसामान्य नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ, संविधानाच्या सन्मानार्थ इथे उतरलेले आहेत. आणि हा या देशातल्या आर एस एस आणि भाजपला ज्यांना हे संविधान मान्य नाही त्यांना यातून हा आम्ही संदेश देत आहोत की हा देश फक्त आणि फक्त भारतीय संविधानावर चालेल, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालेल. त्यामुळे आर एस एसच्या मनात किती असेल, भाजपच्या मनात किती असेल आर एस एसच्या माध्यमातून, तरी ह्या देशातलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्षण करण्यासाठी ह्या देशातला प्रत्येक नागरिक संविधानवादी हा सक्षम आहे आणि तो राहणार, यापुढेही राहणार. कदापि मनुस्मृतीचं जे याच्या मनामध्ये आहे ती मनुस्मृती या देशात आणू दिली जाणार नाही, मनुस्मृती आणू दिली जाणार नाही.